तर मित्रांनो इकडे आपण चिकन घेतलेलं आहे आणि हा आपला घरगुती तिखट मसाला आहे, भारी आलाय.
एक नंबर लॉलीपॉप. निखिल भावा जर व्हिडिओ बघत असतील तर बघ, मिस केलंस तू.
<laughs>
मी कोकणी निखिल येणार होता.
हम्म. आता आहे ना आम्ही जुगाड केलाय, डब्यामध्ये पोपटी लावणार आहोत.
पोपटी लावणार.
अजिबात करपली नाही.
हम्म.
अंडे शिजलेले आहेत मस्त आणि चिकन आणि शेंगा बघाल ना तर भारी शिजलेत एकदम.
तो
नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिल से कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. म्हसळा तालुक्यात, रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील खरसई या गावी आहे आणि सोबत आहे आपला भाऊ गणेश दादा आहे.
खर्च
गणेश दादाचा चॅनल आहे पाऊलवाट, तर नक्की दादाच्या चॅनलवर व्हिजिट करा, चांगला चांगला कंटेंट असतो.
पाऊल वाट.
आणि आज स्पेशली त्यांनी इन्व्हाइट केलं आहे त्याच्या गावी आणि गावी आलो आहे, रात्रीची वेळ आहे आणि थंडी, गुलाबी थंडी पडलेली आहे मस्त.
रात्री
आणि मस्त असा पोपटीचा भयानक प्लॅन झालेला आहे, अचानक एकदम अचानक भयानक अगदी पोपटीचा प्लॅन झालेला आहे.
अचानक भयानक. <laughs>
सो पोपटीची तयारी आहे, पोपटीसाठी सगळं साहित्य आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि ही खास पोपटीची व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी गणेशदाने इन्व्हाइट केला आहे, खूप भारी वाटलं आहे येऊन आणि <laughs>
मला भारी वाटलंय कारण सचिन आज माझ्या गावी आलाय आणि दिलसे कोकणकर या चॅनलचा क्रिएटर आज <laughs> माझ्या गावी आहे. मला खूप आनंद. आणि हा मेन गोष्ट अशी आहे की पहिल्यांदा असा क्रिएटर म्हणजे स्पेशली माझ्या गावी आलाय आणि पहिली गोष्ट आहे मला त्यांच्याबरोबर शेअर म्हणजे व्हिडिओ शेअर करायला भेटते आणि त्यांच्याबरोबर व्हिडिओ बनवायला भेटते, तर जाम भारी मित्रांनो.
thank you thank you दादा. तर ही पोपटीची व्हिडिओ असणार आहे, तर ही व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला भारी रेसिपी बघायला मिळणार. तर मित्रांनो इकडे आपण चिकन घेतलेलं आहे आणि आपला घरगुती तिखट मसाला आहे. त्याचप्रमाणे बरेचसे आपण मसाले आणलेले आहेत, आगळी कोळी मसाला, चिकन मसाला, हा तंदुरी मसाला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. दादा तयारी करतोय आणि हे आता आहे ना आपण मॅरिनेट करून घेणार आहोत मस्त. हां, पावट्याच्या शेंगा आहेत आणि तिकडे भांबरूट आहे, केळीची पानं आहेत. हां, आणि दुसरी गोष्ट, प्लॅन अचानक झाला. दादाकडे दोन मडके होते, पण ते मित्र मडके घेऊन गेलेले, त्याने काही परत आणूनच दिले नाही आणि दादा पण विसरून गेलेला.
जुगाडच केलाय जुगाड. आता
पण आणि आता आहे ना आम्ही जुगाड केला आहे, डब्यामध्ये पोपटी लावणार आहोत.
पोपटी लावणार.
कारण का आपण बऱ्याच ठिकाणी बघतो कुकरमध्ये पण पोपटी लावतात आजकाल.
हा कुकरमध्ये होते.
तर मग आपण बोललो चला गावात तर डब्बा आहे, डब्यात पण लावतात काय काय ठिकाणी आता, तर डब्यात पोपटी लावणार आहोत.
एक नंबर कलर आलेला आहे, मसाले वगैरे आहेत. इकडे अंडी पण आणलेत आम्ही. बरं बा काय काय ठिकाणी ना बरंच काय काय टाकतात. आता आम्ही त्या दिवशी पोपटी खाल्ली ना, त्यात मका होता, बटाटे होती, आपले हिरवे वाटाणे काय ते मटर, ते ते पण हां हां ते पण टाकलेले.
भरपूर. हां हां मटर मी घेणार होतो मगाशी मटर. हां, मटर टाकायचे, पुन्हा तुरीच्या शेंगा टाकायच्या.
तुरीच्या शेंगा टाकतात. आता तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता.
तुमच्याकडे जे आहे ते टाक. बटाटे टाकतात, कांदा टाकतात, लसूण खायला भाजलेला छान लागतो.
हां, लसूण टाकतात.
हां, लसूण अख्खा लसूण टाकायचा, म्हणजे तो बॉईल झालेला तो असतो ना लसूण वगैरे खायला टेस्ट असते, कांद्याची टेस्ट असते, बटाट्याची टेस्ट वेगळी टेस्ट असते.
अच्छा अच्छा. बटाटा भारी लागतो भाजलेला.
बटाटा हां छान लागतो.
हम्म, हम्म,
म्हणजे तुम्ही काही तुम्हाला जे आवडतं ते टाकून तुम्ही असं ही रेसिपी करू शकता आणि ते खाऊ शकता.
हम्म. हे बघा, बरोबर कलर बघा कसला भारी आलाय.
एक नंबर लॉलीपॉप. निखिल भावा जर व्हिडिओ बघत असेल तर बघ, मिस केलंस तू.
<laughs>
मी कोकणी निखिल येणार होता पण त्याचा शो लागला, त्याच्यामुळे तो येऊ शकत नाही.
हम्म हम्म हम्म.
हे शो चालू आहेत रेग्युलर, त्याच्यामुळे भावाने फोन केलेला, पण फोन केलेला आणि बोलला ते मिस करेन मी.
फोन केलेला मग असे. हम्म हम्म
आणि ॲक्च्युली आम्ही पण तुला मिस करतोय, कारण तू पाहिजे होतास.
हम्म.
जर अजून अजून रंग आला असता
रंग आला असता वसाऱ्या नाही तू.
वसाऱ्या <laughs> असो सरकार, पण नेक्स्ट टाइम यायचं आहे तुम्हाला.
यायचं आहे. हलवू नको मग लूज होईल, दाबूनच राहू दे.
असं पूर्ण जातील.
हम्म.
मटेरियल भरपूर आहे आपल्याकडे. असं कोंबडी बसवता रवनात कोंबडी
हम्म, रावणावर कोंबडी बसवत आहे.
राहिला तर भाजून खाऊ आपण.
ते ऑप्शन आहे रे. <laughs> हो, अजून एवढा चिकन बाकी आहे आमचा. आणि मस्त केळीच्या पानात. आमच्या इकडे आहे ना, आम्ही केळीच्या पानात नाही टाकत. तुम हां, आमच्या इकडे आहे ना, आम्ही कसं करतो माहिती आहे, डायरेक्ट चिकन टाकतो.
लॉलीपॉप राहिले ना.
जशी आता तू अंडी टाकलीस ना, तशी डायरेक्ट शेंगांवर चिकन टाकतो.
हां,
असा पानात वगैरे नाही करत.
मटका असेल ना तर मटक्यात टाकायला का ना.
हां हां, मडक्यात जळत नाही तो तेवढा.
हां,
नंबर पानामध्ये गुंडाळून काढताना मोठी कसरत आहे याच्यातून, मडक्यातून कशी लगेच येते. तो पण आहे ना पान त्याच्यात टाक. आणि अजून आडवा घे दुसरा वगैरे. हा मसाला घे, सर्व मसाला लावून मस्त मसाला झालाय, लाल भडक, दे धडक.
लाल भडक खायला मजा येणार आहे. एक नंबर.
आत्ता भर शेंगा थोड्या. हा बघा पूर्ण आम्ही आहे ना भरून घेतलाय, फुल झाला, फुल डबा, फुल डबा फुल बत्ते गुल.
फुल झाला डबा.
आणि परत वरून थोडा भामरूट लावायला लागेल,
हां,
त्याच्यावर थोडा मीठ टाक, ओवा टाक, जास्त नको,
चांगलं असतं पोटाला ओवा.
त्या ओव्याचा सुगंध येतो मग वाफ मारतो पूर्ण याला. लिमिटेड टाकायचा,
तर तो पूर्ण पॅक करून घ्यायचा.
म्हणजे हवा पण जात नाही बाहेर आणि पूर्ण एक आतमध्ये गच्च होतो तो आणि वाफ आतल्या आत राहते.
हे महत्वाचं आहे.
आणि मेन म्हणजे भामरूटचा फ्लेवर उतरतो त्या वाफेमुळे त्याच्यात.
उतर
हो आम्ही सगळी तयारी करून घेतोय, दोन दोन पकडले दाबा, एक इकडे आहे एक इकडे आहे. तर आम्ही सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता आपण इस्त पेटवणार आहोत तिकडे जाऊन आणि मग पूर्ण पोपटी होणार आहे. इकडे आहे ना आपण डब्बा लावलाय, हा बघा उपडी डब्बा ठेवलाय, त्याच्या बाजूला सगळा पाळा पाचोळा लावलाय आणि दादा त्याच्या बाजूने हे सगळे लाकडं, दिस is calling फाटी, फाटी लावतो आम्ही.
फाटी फाटी तुमच्याकडे फाटी म्हणतात,
हां आमच्याकडे फाटी सगळे का फाटीच बोलतात,
तुमच्याकडे काय म्हणतात?
ते तुम्हाला माहीत, तर लावून घेतो.
लाकडं. आम्ही लाकडं नाही म्हणत, आम्ही फाटी म्हणतो.
लाकडं नाही, आमच्याकडे फाटी बोलतात, तर ते करून घेतोय. आणि ह्याला एक मस्त आग देणार आहोत आता. बघा पेंडा आहे,
ही प्रोसेस असते सेम कोकणात होळी करतात ना, तर सेम सेम प्रोसेस, सेम अशीच होळी असते आमच्याकडे पण.
तसाच प्रकार आहे. फायनली आम्ही ना पेटवून घेतले. आता आहे ना हे वीस मिनटं आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे आणि तो डब्यामध्ये जो मटेरियल आहे तो वाफेवर पूर्ण बॉईल होणार, शिजून निघणार. आणि तिकडे गण्यात आहे, तयारी चालू आहे बघा. असे मित्र आले ना की असे सगळी धावपळ असते. पाहुणचार असतो करत आहे तो, आणि आपला कोकणातला माणूस पाहुणचार कराय कधीच मागे पुढे पाहत नाही.
आता आम्ही करतोय, उद्या तुम्ही कराल.
नक्की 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 आम्ही वाट बघतोय तुम्ही कधी येत आहे.
नक्की येऊ, नक्की येऊ.
तर आहे ना आता फाटी पण पेटली मस्त, भारी एक नंबर.
प्रत्येक ठिकाणची आहे ना वेगवेगळी पद्धत असते रे.
हा, आता मी असंच करतो जा चांगला, कारण ते मडके असतात ना.
पहिली गोष्ट आमच्या गावी पेंडा पेटवतच नाही.
हां, गूत गवत गवत तुमच्याकडे गवत भरपूर ना.
हां, गवत. हां, पेंडा नाही आमच्या गावाला पेटवत. तो गुरांचा खाद्य म्हणूनच वापरला जातो आमच्या इकडे. प्रत्येक ठिकाणी असते एक.
आता आपल्याकडे पर्याय नाही ना. गुत गुत आम्ही नेले, शेतावर नेले.
हां गु हां. तर मित्रांनो फायनली पोपटी बनवून झालेले आहे आणि दाखवतो तुम्हाला पोपटी कशा प्रकारे बनलेले आहे. थांब थांब.
बाबा जागन ते
एक नंबर. ते पान चिकनचं पान काढ, ढकल आतमध्ये पहिला.
जसं डबा भंगारवाल्याला देऊ नको.
<laughs> कामाचा निघालाय, अजिबात करपली नाही,
हम्म, भरपूर शेंगा टाकल्या तरी पण.
मस्त एकदम पोपटी झाले. हे वरचा पाला करपलाय तो, तो एवढा करपतोच. सो इकडे आहेत अंडे शिजलेले आहेत मस्त आणि चिकन आणि शेंगा बघाल ना तर भारी शिजले आहेत एकदम.
ते तो काय म्हणला करत एवढं.
चिकन पण हा बघा मस्त एकदम शिजलाय, भारी झालंय.
हम्म, हा बरोबर आहे.
इकडे तर मस्त झालंय, मस्त शिजलंय.
हम्म, भारी येते. मोबाईल तर हाच आहे रे, झूम येतो है ना. जीविका फोन जसं फोन फोन.
इकडे चिकन आहे आणि पोपटीच्या शेंगा वगैरे आहेत इकडे. सांगतो खाऊन. हा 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 एक नंबर. म्हणजे मगाशी मसाला एवढा लाल वाटत होता पण तेवढा तिखट नाही.
ना.
कलर मस्त आहे आणि चव मस्त आहे, तर भारी वाटतंय. हा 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 एक नंबर. ह्या सीझनचा पहिला पोपटीचा व्हिडिओ भारी वाटले आणि ही व्हिडिओ आता आहे ना इथेच थांबवतो मित्रांनो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तर भेटू कुठल्या तरी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.